नमस्कार. स्वाती कर्वे स्वातीचे मोती ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. 10 नोव्हेंबर 2024 रोजी कॅप्टन सुनील सुळे यांच्या नको मारूस हाक या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ झाला. त्याचा वृत्तांत आणि समीक्षण असं मी इथे थोडक्यात सादर करणार आहे. सरस्वती पूजन, सरस्वती स्तवन झाल्यानंतर ईश्वरी अतुल हिनी सगळ्या पाहुण्यांची ओळख करून दिली. त्यानंतर लेखकाचं मनोगत सादर झालं. ते म्हणाले, घरातल्या आज्यांपासून ते माझ्या मुलींपर्यंत आणि शाळेतल्या शिक्षकांपासून ते माझ्या विद्यार्थिनींपर्यंत सगळ्याच स्त्रिया मला आवडणाऱ्या आहेत आणि आजही त्यांच्याकडून मी सतत काही ना काहीतरी शिकतो आहे. या सगळ्याच घटना माझ्या आयुष्यात घडलेल्या नाहीत, पण माझ्या आजूबाजूला निश्चितपणे घडल्यात. हे घटना प्रसंग कधी तसेच्या तसे आले आहेत, तर कधी त्यांची एक चांगली गुंफणही इथे झालेली आहे. पुस्तकाचं प्रकाशन इंडियन मेडिकल असोसिएशनचे डॉक्टर अविनाश भोंडवे यांच्या हस्ते झालं. ते फॅमिली फिजिशियन आहेत आणि वैद्यकीय लेखकही. त्याचवेळी या पुस्तकाच्या श्राव्य आवृत्तीचं प्रकाशन दृष्टीबाधितांसाठी झालं. हे एक मोठं सामाजिक काम करणाऱ्या प्राची गुर्जर यांच्या कामाला सुनील सुळे यांचा त्यामुळे हातभार लागला. त्या यशोवाणीच्या संचालक आहेत. यानंतर या कथासंग्रहातल्या सुनामी या कथेचं अभिवाचन झालं. त्यामध्ये सुनील सुळे, ईश्वरी अतुल, प्राची गुर्जर आणि अश्विनी गोखले यांचा सहभाग होता. मग समीक्षक या नात्याने मी स्वतःच या पुस्तकावर बोलले. त्याचा वृत्तांत म्हणजे त्याचं ध्वनिचित्र मुद्रण मी इथे जसंच्या तसं आपल्यासमोर ठेवते आहे.
उपस्थित वाचनप्रेमी मित्रमैत्रिणी, आज मी या नवीन पुस्तकाबद्दल बोलायला इथे आलेली आहे. समीक्षक या नात्याने आजपर्यंत मी बऱ्याच पुस्तकांवर लिहिलं आहे, बोलले आहे. त्यातलं सुरुवातीला आवड म्हणून आत्मचरित्र, चरित्र, प्रवास वर्णन, त्याच्यानंतर कामाचा भाग म्हणून किंवा कोणी मागितलं म्हणून कथात्म साहित्य, कधीतरी अगदी कविता वगैरे, आणि नंतर मात्र आता हे काम करतोच आहोत तर कर्तव्य म्हणून काही माहितीपर पुस्तकांवर सुद्धा, कारण ती पण पोचली पाहिजेत लोकांपर्यंत. मंगला गोडबोले, सानिया, सुनील सुळे, विभावरी देशपांडे अशा काही स्त्रीकेंद्री कथा लिहिणाऱ्या लेखकांचं वाचल्यानंतर मी असं खात्रीने म्हणू शकते की सुनील सुळे यांनी पहिल्याच कथासंग्रहामध्ये आपण उत्तम कथालेखक असल्याचं सिद्ध केलं आहे.
पहिलीच कथा म्हणजे लेखकाची बरीचशी पार्श्वभूमी आहे, ती बरीचशी जशीच्या तशी खरी खरी. त्याच्यामध्ये त्यातल्या मैत्रिणी मंजू, अंपा, आसावरी, केदार उर्फ कादर, मुकुंद जोशी हे लोक आपल्याला भेटतात की जे पुढे कथांमध्येही येतात. मला कमाल याची वाटते की सगळ्या कथांमधलं वातावरण इतकं जसंच्या तसं त्यांनी कसं काय उभं केलंय. नंतरच्या प्रश्नोत्तरांमध्ये मला हा प्रश्न विचारायला आवडेल. गझलमधलं उर्दू, फुगूमधलं जपानी, म्हणजे तर्रारूफ या शब्दाचा अर्थ ओळख, चहाची कोठी म्हणजे हातामध्ये पुंजळीत पकडून चहा पिण्याचा मोठा बिनकामाचा कप, हे याची साक्ष देतात. गझलमधलं शुभांगी आणि विवेक यांचं नातं अमृता प्रीतम आणि इम्रोज यांच्याशी समांतर असं आहे का, असं मला वाटतं लेखकाला सुचवायचं आहे. यातलं वर्गात आणि वर्गाबाहेर याची वीण खूप छान जमली आहे. काडी या कथेमध्ये पुरुषाला मैत्रिणींची गरज नेमक्या कोणत्या टप्प्यावर असते, तर मला असं वाटतं की ती कुठल्या टप्प्यावर नसते असंच याचं उत्तर मिळून जातं. आणि पुढे दिव्याखालच्या बाकावर या कथेत पण तेच सापडतं. कशी झोकात चालली कोळ्याची पोर जशी चवथीच्या चंद्राची कोर, हे त्यावेळी नाचासाठी खूप प्रसिद्ध गाणं होतं. तर लेखकाला असा प्रश्न पडतो की या चौथीच्या मुलींमध्ये तिसरीच्या मुलींचं काय काम आहे. तर हे वाचताना मला आठवण झाली मंगला गोडबोले यांच्या एका मुलाखतीची. त्यात त्यांनी असं म्हटलं होतं की माझी मुलगी एकदा तणतणत घरी आली आणि म्हणाली की अक्षरासाठी एवढे 10 मार्क का राखून ठेवलेले असतात, आम्ही मरमर अभ्यास करायचा, ती कोण एवढी लागून गेली, तर ती तिची मैत्रीण असते. मंगलाताई म्हणतात की मला ह्याच्यातनं विनोद सापडला. तर तसं मला असं वाटतं की लेखकाचा विनोदबुद्धी, लेखकाची मार्मिकता ही पण याच्यामध्ये अधूनमधून गोठवते. इथे आसावरी उर्फ प्रेषिताची गोष्ट ही कित्येकांना त्याच्यामध्ये आपला चेहरा दाखवणारी आहे. अंपाशी स्वतःला क्वचितच कोणी रिलेट करेल, पण मीतामध्ये मात्र कोणी स्वतःला सहज बघू शकतं आणि काकूंमध्ये कोणी कोणी. तर इथे सुनामी या कथेचं वाचन झालं. कुठल्याही दुकानात शोकेसमध्ये लावलेली साडी जशी त्यातली सगळ्यात चांगली साडी असते, म्हणजे आतमध्ये जाऊन त्यातले प्रकार शोधायला जावेत तर ते काही कोणाला आवडत नाही, ती बाहेरचीच साडी हवी असते. पण तसा प्रकार ह्या कथेच्या बाबतीत नाही आहे, कारण ही निवडण्यामागचा एकमेव निकष म्हणजे ती ह्या सदरातली सगळ्यात छोटी कथा आहे. पण त्याच्यावरनं तुम्हाला झलक नक्कीच मिळाली असेल त्याची.
मला सगळ्यात जास्त आवडली ती शेवटची फुगू ही कथा. त्यातलं वातावरण, त्यातले शब्द हे मला प्रवासवर्णनापेक्षा सुद्धा जास्त आनंद किंवा जपानचा अनुभव देऊन गेले असं वाटतं. म्हणजे काय तर चहाचा कप असा पुंजळीत धरून पितात हे आपल्याला माहिती असतं, पण त्याला कोठी म्हणतात हे मला तरी ह्याच्यात वाचताना पहिल्यांदा समजलं. त्याच्यानंतर तिथे पाहुणे म्हणून आपण गेल्यानंतर यजमान ती चप्पल उलटी फिरवून ठेवतात, म्हणजे दाराकडे तोंड करून, की जेणेकरून जाताना ती घालायला सोपी पडेल, हेही ऐकलेलं असतं. पण ती सपाता घरात गेल्यानंतर ते घालायला देतात हे मात्र मला ह्याच्यातनं कळलं. तर फुगू हा जपानमधला सगळ्यात चविष्ट आणि सगळ्यात हुशारी मासा. तो नीट निवडून व्यवस्थित कापूनच खावा लागतो. निवेदकाच्या मैत्रिणींनी त्यांना ज्या हॉटेलमध्ये नेलं होतं तिथला जो मालक होता तो ह्या कामामध्ये अतिशय तरबेज होता. तो म्हणतो की मी डोळे मिटून सुद्धा हे काम आता करू शकतो, पण मी तसं करत नाही कारण मला माझ्या ग्राहकांची काळजी आहे. तर मला वाटतं की ओव्हर कॉन्फिडन्स कसा नसावा हे एक उदाहरण तिथे दिसतं. त्याच्यानंतर आपल्यासाठी आपण नेमकं काय निवडायचं, प्रत्येकाचा फुगू वेगळा वेगळा असतो की काय चांगलं, काय वाईट, काय घ्यायचं, काय रिस्की आहे, काय आपण निवडायचं आयुष्यामध्ये हे ज्याचं त्यांनी ठरवायचं, असा एक संदेशच याच्यातून मिळतो. पण मी असं नाही म्हणत की संदेश देण्यासाठी या कथा लिहिलेल्या आहेत, पण असं म्हणतात की कथांमधून जीवनानुभव मिळतो आणि दुसऱ्याच्या अनुभवातून त्यांनी प्रत्येकाने त्यातून काहीतरी शिकावं, म्हणजे स्वतःच अनुभव घेऊन शिकू असा लांबचा प्रवास नसावा. याच्यासाठी थोडं उदाहरण मी सांगते की समाजाचं प्रतिबिंब, जीवनाचं प्रतिबिंब कथांमध्ये दिसतं, म्हणून कथालेखनाला महत्त्व जास्त होतं. आणि मधल्या काळात असं झालं की कोणी कथा लिहिनात नवीन नवीन, आणि मग जुन्याचेच नवीन संग्रह, त्याच्यानंतर दिवाळी अंकांमधून सुद्धा मागच्या 25 वर्षातल्या निवडक कथा वगैरे असं यायला लागलं. आणि मग साहित्यप्रेमी चळवळी वगैरे करणाऱ्या लोकांना त्याची काळजी वाटायला लागली. त्यामुळे त्यांनी काय प्रशिक्षण कार्यशाळा घेऊन वगैरे सुद्धा अशा कथा मागवल्या, स्पर्धा ठेवल्या, असं करत करत, कारण नाहीतर कसं झालं असतं, करोनावरती जर कथा लिहिल्या गेल्या नसत्या तर करोना इथे येऊन गेला हे कोणाला कळलंच नसतं. तर त्यामुळे हे एक जीवन शिक्षण असतं आणि मला असं वाटतं की ह्या कथांमधून ते आपल्याला मिळतं जे मिळायला हवं म्हणतात. त्यामुळे मी असं म्हणते की या पहिल्याच संग्रहामध्ये सुनील सुळे यांनी आपण उत्कृष्ट कथालेखक असल्याचं सिद्ध केलं.
ध्वनिचित्र मुद्रणामध्ये आपण बघितला मंगला गोडबोले यांना त्यांच्या मुलीमुळे दिसलेला विनोद, गझल, फुगू, सुनामी या कथांमधलं वातावरण, तर्रारूप या शब्दाचा अर्थ ओळख, जपानमधला अत्यंत चविष्ट आणि अत्यंत विषारी मासा म्हणजे फुगू, जपानी लोक चहा पितात तो कप म्हणजे चहाची कोठी, आपण घरात गेल्यानंतर पाहुण्यांचा आदरातिथ्य करताना चप्पल काढल्यावर पाहुण्याला घालायला दिल्या जाणाऱ्या घरातल्या सपाता वगैरे वगैरे. माझ्या भाषणानंतर डॉक्टर उमेश करंबेळकर यांचं भाषण झालं. 40 वर्ष वैद्यकीय सेवा करून मुलांसाठी मोठ्यांसाठी त्यांनी पुस्तकं लिहिली, ती राजहंस प्रकाशनतर्फे प्रसिद्ध झाली. ते म्हणाले, तंत्रज्ञानामुळे जग जवळ आलं आणि आम्ही सगळे मित्र अनेक वर्षांनी पुन्हा भेटलो, पण ही गॅप आम्हाला जाणवलीच नाही आणि सुनीलचं एक नवीन रूप आम्हाला बघायला मिळालं, नवीन ओळख झाली. त्याच्या कथांमध्ये विशिष्ट सूत्र आहे. अध्यक्षीय भाषणामध्ये डॉक्टर भोंडवे म्हणाले, सुनीलच्या कथा फार सुंदर आहेत. त्याच्या त्या कथा कुठे छापून आल्या आहेत असं नाही, पण जहाजावरच्या कथा खूप आहेत आणि त्यांचं पुस्तक व्हावं त्यासाठी एक दर्जेदार प्रकाशकही मिळावा हीच सदिच्छा मी या प्रसंगी व्यक्त करतो. त्यानंतर प्रेक्षकांनी लेखकाला काही प्रश्न विचारले आणि नंतर उत्स्फूर्तपणे त्याच्या कौतुकासाठी काही मंडळी उभी राहिली. नुमवी शाळेमधले शिक्षक हवी भालेराव म्हणाले, आमचे बरेच विद्यार्थी खूप हुशार आहेत, त्यांनी नाव काढलं. त्यातले 3 आज इथे माझ्यासमोर बसलेले आहेत. सुनीलचं एक वेगळं रूप आम्हाला इथे बघायला मिळालं. पण शाळेमधला तो अत्यंत हुशार विद्यार्थी, नुसता अभ्यासातच नाही तर वक्तृत्वात, खेळात, स्पर्धांसाठी आम्ही त्याला बाहेरगावीसुद्धा घेऊन गेलेलो आहोत. त्यांनी कथांचं पुस्तक मला पाठवलं आणि मी लगेचच एक कथा वाचायला घेतली आणि त्यामध्ये मी इतका गुंगून गेलो की मला कशाचंही भान राहिलं नाही. असं माझ्या बाबतीत अनेक वर्षांनी घडत होतं. त्यानंतर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या कमल सावंत म्हणाल्या, तुम्ही सगळे सुनीलचे शाळेमधले मित्र, पण मी मात्र त्याच्या वाड्यात राहणारी, त्याच्या आधीपासूनची त्याची मैत्रीण. मी या सगळ्या मुलांच्यात खेळायची, कारण मला मुलांचे खेळ आवडायचे. पण त्यावेळेसुद्धा ही सगळी मुलं इतकी लिबरल होती की त्यांनी मला त्यांच्यामध्ये सामावून घेतलं. सुनीलच्या घराकडून आम्हाला खूप शिकायला मिळालं. तर सुळे म्हणतात, लगोरी पतंग उडवणं हे मी कमलताईकडून शिकलो. यानंतर मिलन सुळे यांनी सगळ्यांचे आभार मानले आणि हा कार्यक्रम संपला. तोही अगदी वेळेत संपला, समाधान देऊन गेला. हा परिचय जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.